एका स्त्रीने कितीही आत्मनिर्भर व्हायचं ठरवलं तरी काही जबाबदाऱ्या ती टाळूच शकत नाही. पण संघटन मजबूत असेल तर तर तिला तिच्या इतर सख्यांचा आधार असतो. आणि याचेच उत्तम उदाहरण म्हणजे दादरच्या भोईवाडा परिसरातील गंगा वस्तीस्तर संघाचे हे पोळी भाजी केंद्र. संघाच्या सचिव अनुजा धावडे यांचा ध्यास होता, प्रत्येक स्त्री, मग ती कोणत्याही वयोगटातली असो, तिला स्वावलंबी बनवण्याचा. आणि झालंही तसंच.
नमस्कार, मी अनुजा अंकुश धावडे. मी दर महिन्याला शंभर रुपये बचत भरायची असं सर्व महिलांनी ठरवलं. मग आता बचत आमची श- हजार रुपये बचत आमची दर महिन्याला जमा होत गेली. म्हणून आम्ही गंगा वस्तीस्तर संघ या नावाने सुरुवात केली. चपाती, भाकऱ्या, अ, भाजी, त्याच्यानंतर संकष्टीच्या वेळेला अ, मोदक आणि दर गुरुवारी पुरणपोळी. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला अशा ऑर्डर पण येतात की बाबा आम्हाला भाकऱ्या बनवून पाहिजेत. तर इतर वेळी पण आम्हाला ऑर्डर येतात की बाबा आम्हाला वीस भाकऱ्या पाहिजेत, पंचवीस भाकऱ्या पाहिजेत. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही जेवणाची ऑर्डर घेतो. कोणाला साखरपुडा असेल तर जेवण लागतं, तर मग त्याची आम्ही ऑर्डर घेतो. अ, किंवा कोणाचा वाढदिवस असेल तर जेवण लागतं. ते आता स्वतः थोड्याशा म्हणजे हुशार झाल्यात आणि आत्मनिर्भर झाल्यात. म्हणजे बाबा मला नवऱ्याकडे थोडे पैसे मागायला पाहिजेत की काही मुलं मुलं बायकांची मुलं मोठी आहेत तर मला मुलाकडे पैसे मागायला पाहिजे, असं त्यांचं आता हे राहिलेलं नाहीये. त्याच्यामुळे ते स्वतः कष्ट करून खाऊ शकतात. आणि आता त्या म्हणतात की आम्हाला आता मॅडम पुढे आपल्याला जायचंय, पुढे जाऊन आता आपल्याला काहीतरी मोठं करायचंय. तर म्हटलं ठीक आहे, आपल्याला मोठं करायचंय, तुमची जर साथ असेल तर आपण ऑनलाईन पण बिझनेस करता येईल काय ते पण आपण बघू. आणि bmc मधून आम्हाला स्वनि स्वनिधीचे पण आम्हाला मिळालेत पैसे, बायकांना महिला मिळालेत लोन. त्याच्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्राकडून आम्हाला बचत गटांना लो दोन दोन लाखाचं लोन सुद्धा bmc तर्फे आम्हाला मिळालेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त चार लाखाचं F F P M F M निधी पण आम्हाला प्रत्येक बचत गटाला चार लाखाचा निधी मिळालेला आहे. तर प्रत्येक महिलेला चाळीस हजार तसं आम्हाला निधी मिळालेला आहे. तर माझं असं उद्दिष्ट आहे की जेवढा आपल्या महिला आपल्या बरोबर येतील त्या प्रत्येक महिलेला स्वतः आत्मनिर्भर कशी होईल त्या दृष्टीने आम्ही सगळं वस्तीस्तर संघातून, गंगा वस्तीस्तर संघातल्या ज्या मेन मेन महिला आहेत त्या पण आम्ही सगळ्या प्रयत्न करतोय. bmc आम्हाला एवढा सपोर्ट केला आणि bmc सपोर्ट केला त्याच्यामुळे आम्हाला हे करता आलं. नाही तर आतापर्यंत आम्हाला एवढा मार्ग सापडत नव्हता. आम्हाला करायचं होतं पण आम्हाला मार्ग सापडत नव्हता की कसं करायचं. पण त्या सिनियर लोकांची पण आम्हाला bmc च्या सिनियर लोकांची, मॅडम लोकांची सगळ्यांची मदत मिळाल्यामुळे आम्हाला हे सगळं करता आलं.
मेहनतीचं फळ उत्पन्नाच्या स्वरूपात दिसायला लागलं. हळूहळू व्यवसायाची गोडी लागली आणि प्रत्येक माऊली आत्मनिर्भर झाली.